न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये मध्य प्रदेशातील महू येथे लष्करी तळावर आली होती. येथे सुभेदार रामजींना नॉर्मल स्कूलचे मुख्याध्यापक पद मिळाले होते. या काळात चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी महू या लष्करी छावणी असलेल्या गावी रामजी व भीमाबाईंच्या पोटी बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला. डॉक्टर भीमराव आंबेडकर यांचा जन्म मध्य प्रदेशातील महू येथे दिनांक चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी झाला. ते त्यांच्या पालकांचे चौदावे आणि शेवटचे अपत्य होते. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी सकपाळ व आईचे नाव भीमाबाई असे होते. भीमराव रामजी आंबेडकर हे भारतीय न्यायशास्त्रज्ञ, अर्थशास्त्रज्ञ, समाजसुधारक आणि राजकीय नेते होते, ज्यांनी भारतीय संविधानाचा मसुदा तयार केला. बाबासाहेब आंबेडकर जगातील एक महान युगपुरुष होते. त्यांचे विचार आजही प्रासंगिक आहेत. एक द्रष्ट नेता म्हणूनही बाबासाहेबांची ओळख होती. डॉक्टर बी आर आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचा मसुदा तयार करण्यात, सामाजिक न्याय मिळवून देण्यासाठी आणि उपेक्षित समुदायांच्या हक्कासाठी वकिली करण्यासाठी त्यांच्या महत्त्वपूर्ण भूमिकेसाठी प्रसिद्ध होते. या अनुषंगाने दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी नवापूर येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन व प्रतिमा पूजन करून नमन करण्यात आले. प्रतिमा पूजन कार्यक्रमाप्रसंगी नवापूर शहरातील राजकीय, शासकीय, शैक्षणिक, सामाजिक, जनसामान्य, पत्रकार क्षेत्रातील तसेच समस्त जाती धर्माचे नागरिक आणि चर्मकार समाज, मातंग समाज, वाल्मिक समाज, भीम अनुयायी, समस्त मागासवर्गीय समाजाचे महिला, पुरुष, मुले, मुली उपस्थित होते. सायंकाळी नवापूर शहरातून बाबासाहेबांचा जयघोष करत नाचत गाजत शोभायात्रा काढण्यात आली. तसेच नवापूर पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल सोनवणे, नरेंद्र महाजन, भाऊसाहेब लांडगे साहेब व पोलीस कर्मचारी दादाभाई वाघ, नितीन नाईक, रवी भोई, समस्त कर्मचारी वृंद यांचा चोख बंदोबस्त होता. न्याय अन्याय न्यूज संपादक विजय तिजवीज, नवापूर.
भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
Dutiyampi धम्मं शरणं गच्छामि. द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि. तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिथ्याचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्ज पमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु.
आणि महामानव वंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती ही फार उत्साहाने साजरी करण्यात आली आणि इतक्या वर्षापासून आम्ही सुद्धा हा उत्सव साजरा करत आहोत. आम्ही लहान लहान असताना या ठिकाणी वडिलांचं बोट धरून यायचो. आज आम्ही मोठे झालो, आम्ही सगळं बघत आहोत वातावरण. पण आनंदाची गोष्ट एक अशी आहे की या नवापूर शहरातच नव्हे, या पंचक्रोशीमध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये असेल किंवा महाराष्ट्रामध्ये एकमेव अशी आमची नवापूरची उत्सव समिती असेल की जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने एकशे चौतीसावी जयंतीच्या निमित्ताने या समितीमध्ये, उत्सव समितीमध्ये आमच्या या सगळ्या माता भगिनी या त्या ठिकाणी आहेत आणि त्यांच्या हस्ते हा सगळा कार्यक्रम होत आहे. म्हणून कुठेतरी आम्हाला आज फार आनंद झाला की असंच ज्या डॉक्टर बाबासाहेबांनी घटना लिहिली, या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यापासून आजपर्यंत हा देश प्रत्येक गोष्टीवर पावला पावलावर घटनाच्या आधारावरच तो चालतो आहे आणि आज त्याच घटनेच्या आधारावर आमच्या भगिनींनी हा इतका मोठा उत्सव साजरी केला आणि त्यांचं नियोजन त्यांनी केलं, त्याबद्दल नवापूरकरांच्या वतीने आमच्या सगळ्या माता भगिनींचं मनापासून मी आभार व्यक्त करतो की हेच प्रेम, हाच उत्साह आणि हाच आशीर्वाद आपल्या मुलांवरती, आपल्या भावांवरती तुमचा राहू द्या. कारण डॉक्टर बाबासाहेबांचे विचार हे मातेच्या पोटातनं आम्हाला घेऊन हे पुढे देशाला घडवायचं आहे आणि देश जर घडवायचा असेल तर चांगला सुसंस्कार आपल्यामध्ये असला पाहिजे आणि त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे आज या सगळ्या भगिनींनी हा इतका आखो देखा हाल जो कधी कोणी बघितला नसेल असा हा उत्सव आज दिवसाही आहे आणि संध्याकाळी सुद्धा साजरा होणार आहे आणि तोही शांततेने. तर माझी सगळ्यांना विनंती आहे की हे एक उदाहरण आहे, एक समाजाला बघण्याचा दृष्टिकोन हा प्रत्येकाने बदलला गेला पाहिजे. पहिले चूल आणि मूल सांभाळणारी आमची भगिनी, आमची माता आता ही घराच्या बाहेर आलेली आहे. ती आज देश सांभाळत आहे, तसं आज तिने ही धुरा सांभाळली. आज या जयंतीच्या निमित्ताने त्या माता भगिनींना प्रोत्साहन देण्यासाठी नवापूरवासीय सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी आलेत. बाबासाहेबांच्या प्रतिमेला वंदन केले आणि आज विशेषतः आमच्या मुस्लिम बांधवांनी अनोखा एक उपक्रम या ठिकाणी एक केक त्यांनी या ठिकाणी आणला आणि केक या सर्वांच्या वतीने कापण्यात आला. एक भाईचाराचं वातावरण, एक नवापूरमध्ये जे एकमेकांना मिलनाचं कार्यक्रम, एकमेकांना सांभाळण्याचं कार्यक्रम या निमित्ताने झालं आणि खरोखर तेच आहे. डॉक्टर बाबासाहेब एकट्या कोणाचे नसून ते सर्वांचे आहे, या भारताचे तो पुत्र आहे आणि म्हणून त्यांना महामानव वंदनीय म्हणतात आणि ते आज खरोखर आपल्या समोर दिसत आहे. म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे की हा उत्साह फक्त दलित बांधवांचा नसून हा संपूर्ण भारत मातेच्या पुत्रांचा आहे, म्हणून त्यांनी हा कार्यक्रम साजरा करावा एवढंच या निमित्ताने सांगतो. पुनश्च ज्या माझ्या माता भगिनींनी हा अनोखा कार्यक्रम उपक्रम राबवला, हा वर्षानुवर्ष असा चालत राहो अशा त्यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी सर्वांना डॉक्टर बाबासाहेब यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. तुम्ही आपण.